नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आज लोकशाहीच्या या पवित्र उत्सवामध्ये सर्वच आम्ही एकत्रपणे जो घटनेनं अधिकार आपल्याला दिला त्या घटनेच्या अधिकाराचा अंमलबजावणी करण्याचा हा दिवस आहे. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की अतिशय उत्साहानं सर्वसामान्य जनता आज रस्त्यावर उतरून आपल्या पवित्र मताचा अधिकार बजावते. मी सुद्धा एक नागरिक म्हणून माझा अधिकार बजावण्याचं काम केलेलं आहे आणि माझ्या गावामध्ये माझं जिथं मतदान आहे तिथं मी हा पवित्र मताचा अधिकार बजावतो.
काय सांगाल महायुतीला जिल्ह्यात?
राज्यामध्येच खऱ्या अर्थानं अतिशय पोषक वातावरण महायुतीच्या सरकारला या ठिकाणी आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आई अंबाबाईच्या आशीर्वादानं परत एकदा महायुतीचंच शासन या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले दहाच्या दहा विधानसभा मतदारसंघामधले आमदार हे महायुतीच्या विचाराचे होतील असं माझा निश्चितपणे मला खात्री आहे. उद्याच्या काळामध्ये आणखी चांगली सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या योजना शासनाने या दोन अडीच वर्षामध्ये आखल्या, ज्याचा फायदा सर्वसामान्य शेतकरी माणूस असेल, माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, तरुणांच्यासाठी असतील, करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनानं घेतला आणि आज त्याचं रिफ्लेक्शन मतामध्ये या ठिकाणी दिसेल. आणि मला नक्की खात्री आहे की महाराष्ट्रामधनं परत एकदा ही भगवी पताका अतिशय उंचावणं आणि डौलानं महाराष्ट्राच्या विधानभवनावर त्या ठिकाणी डोलताना दिसेल.